काल जाहीर झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये भाजपच्या नेत्या, केंद्रीय मंत्री Smriti Irani यांचा पराभव झाला. अमेठीतून 2019 साली काँग्रेस नेते राहुल गांधी यांना हरवून जायंट किलर ठरलेल्या इराणी यांनाच आता काँग्रेसच्या Kishori Lal Sharma यांनी घरी बसवलंय. आक्रमक, बेधडक आणि पक्षाचा महिला चेहरा असणाऱ्या इराणी यांचा पराभव भाजपच्या जिव्हारी लागणारा आहे आणि म्हणूनच यामागची कारणंसुद्धा समजून घेण्याची गरज आहे. पण त्यापूर्वी समजून घेऊया कोण आहेत नेमके Kishori Lal Sharma. Kishori Lal Sharma मागे 30 वर्षापासून काँग्रेसशी निगडीत आहेत. ते फार प्रसिद्धीच्या झोतात नसतात, मात्र काँग्रेसच्या वर्तुळामध्ये हे नाव सर्व परिचित आहे. अतिशय शांतपणे पडद्यामागे पक्षाचं काम ते करतात. स्ट्रॅटेजी बनवण्यामध्ये त्यांचा वाटा असतो. महाराष्ट्र आणि काही राज्यांमध्ये ते माहिती नसले तरी दिल्ली वर्तुळात मात्र गांधी परिवाराचा जवळचा चेहरा अशी त्यांची ओळख आहे. या संपूर्ण निवडणुकीमध्ये भाजपने केलेल्या चुका आणि काँग्रेसने आखलेली रणनीती समजून घेण्याची गरज आहे. पहिला मुद्दा, काँग्रेसने इथे शेवटपर्यंत आपला उमेदवारच जाहीर केला नाही. राहुल गांधी इथे लढणार अशी चर्चा असताना एक दिवस आधी शर्मा यांचं नाव घोषित करण्यात आलं आणि त्यांना हलक्यात घेणंच भाजपला महागात पडलं. या संपूर्ण प्रचार काळामध्ये इराणी यांना अति आत्मविश्वास नडला. 2019 साली त्यांच्यासाठी राबवलेली भाजपची यंत्रणा यावेळेस फारशी उत्साही दिसली नाही. यावेळेस प्रत्येक ठिकाणी फक्त आणि फक्त इराणीच दिसत होत्या. दुसरीकडे शर्मा यांच्यासाठी काँग्रेससह त्यांचं संपूर्ण कुटुंब कामाला लागलं. त्यांची पत्नी आणि दोन्ही मुली खेड्यामध्ये जाऊन लोकांना भेटत होत्या, ठिकठिकाणी नुक्कड सभा घेत होत्या. इकडे इराणींसाठी केवळ एकदा अमित शहा आणि मुख्यमंत्री योगी येऊन गेले, मात्र तेवढंच पुरेसं ठरलं नाही. दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे प्रियंका गांधी. 2019 साली राहुल गांधींच्या झालेल्या पराभवाचं उट्ट काढण्यासाठी त्यांची ही बहीण यावेळेस चांगलीच आक्रमक बघायला मिळाली. त्यांनी 3 दिवस अमेठीमध्ये मुक्काम ठोकला आणि तब्बल 12 सभा घेतल्या. त्यावेळी भेटणाऱ्या महिलांना त्या मिठी मारत होत्या, भावनिकदृष्ट्या त्यांच्याशी कुठेतरी कनेक्ट होण्याचा प्रयत्न करत होत्या. प्रत्येक भाषणामध्ये काँग्रेसने केलेली कामं आणि मुख्य म्हणजे अमेठीशी असलेलं नातंही सांगायला त्या विसरल्या नाहीत. इकडे इराणी यांच्याबाबत लोकांना 5 वर्षात काहीशी अढी निर्माण झाली होती. त्यांनी अमेठीत घर तर घेतलं, पण त्यांचा फारसा संपर्कच व्हायचा नाही असं म्हणणं स्थानिकांचं होतं. तिथलं संजय गांधी हॉस्पिटलही त्यांनी बंद केलं आणि या रोषात वाढ झाली. या सगळ्या मुद्द्याचं परिवर्तन एका सुप्त लाटेत झालं, ज्याची कल्पनाच खरं तर इराणी आणि भाजपला आली नाही आणि त्यातच त्यांचा पराभव झाला. या निमित्ताने काँग्रेसची परंपरा असलेली सीट जशी इराणींनी मिळवली होती तशीच त्यांची आता ही सीट काँग्रेसने परत मिळवून एक वर्तुळ पूर्ण केलंय. जनतेला गृहीत धरणाऱ्यांचा कायम पराभवच होतो, हाच धडा या निमित्ताने अमेठीने दिलाय.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.